अ... साहेब एक फक्त राजकीय प्रश्न असा होता आ... काल नव्या सरकारचा शपथविधी पार पडला आ... आ... खरं तर विरोधी पक्षातले अनेक जण दिसले नाहीत साहेब खर तर त्या शपथविधीचा अधिवेशन म्हणून आम्ही त्यांनी सांगितलं की फाळूंच अधिवेशन चालू आहे त्यावेळेस निर्णय शक्य नव्हतं पण ठीक आहे राज्याच्या विरोधी पक्ष नेत्याबद्दल राज्याच्या विरोधी पक्षनेत्या बद्दल आम्ही काय सांगायचं शपथविधी एकनाथ शिंदे माहिती नक्की काही हजर नाही शेवटपर्यंत उदय सामंत त्यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली की जोपर्यंत एकनाथ शिंदे शपथ नाही तोपर्यंत आमचे कुठले किंवा आम्ही दर्शपथ घेणार नाही हा काय सगळं काय माहिती सीपीएम विरोधात काय मोठी भूमिका असणार आहे कसं करायचंय चर्चा होणार होती चालू अंतर उद्या संवर्षानंतर काही जर भेटणार